रुपये किलो भेंडी दहा रुपये, दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा पंधरा रुपये किलो, वीस तीन कॅरेट वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस वीस रुपये किलो, बरोबर वीस रुपये किलो, वीस एकवीस एकवीस रुपये किलो, एकवीस अरे काय हा म्हणत एकवीस नितीन भारी आहे एकवीस तीस रुपये भेंडे काय. बावीस तेवीस चोवीस पंचवीस दत्तू गुरु मांडे कायला चौरे मांडे पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो. तो आहे काय मार पंचवीस पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस. तू आहे ना नितीन भाऊ कसं काय तू पंचवीस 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 रुपये, पंचवीस रुपये एक भाऊ माळी मान एक ही पन्नास रुपयाला नाही, ही ही पन्नासला, ही सत्तरला मांडी तो चाळीस रुपये राहू दे, चाळीस राहू दे. चला ही बोला, ही माडी पंचवीस रुपये किलो, रुपये किलो किलो गवळी परत नाव लावलं पहिलं वीस रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, तीस पण सुमन वाघ. तर काय गवार बोला दहा रुपये किलो, दहा रुपये किलो गवार, दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, भारी आहे वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस पंचवीस रुपये पोपट. चला दोडके भाई उक्त बिक्त दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, वीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो पोपट दरा झाले किती दोन्ही का हा. एक पोपटला मांडा एक पुढे वाटलाय राव मोजून घ्या. मोठं आहे दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा सोळा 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 रुपये सोळा मान लोखंड बाई ही भेंडी पंधरा रुपये बघ भारी माल आहे. पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा पंधरा रुपये, सोळा सतरा अठरा एकोणीस वीस रुपये किलो, वीस रुपये किलो. ज्ञानेश्वर बोलायचं का इकडे इथे ती नाही, ती ती वेगळी, ही वेगळी. वीस एकवीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, एकवीस एकवीस रुपये किलो, एकवीस रुपये एकवीस लोखंड बाई ही मला दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस बावीस बावीस तेवीस तेवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, पंचवीस मन काडे दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो वांगे घ्या पन्नास पन्नास पन्नासला फुलवर घ्या मामा एक किलो वीस रुपये किलो, एकवीस रुपये, बावीस तेवीस चोवीस चोवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये. ज्ञानेश्वर वायरा घरी एक अं, एक अं, माने तुम्हाला लोखंड बाई भेंड्या घ्या या चल उचला पन्नास रुपये साठ रुपये लोखंड बाईला. चला भेंड्या
पंपा कडू लागत आहे का काकड्यावर? त्या शिंगणापूरला गेल्यावर कडू होत्यात भाऊ, सगळ्या कडूच निघल्या. वीस रुपये, पंचवीस रुपये. हो दरंदले, दरंदले, चला गाडे मामा भुईमुग. हा पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, अडोतीस रुपये, चाळीस रुपये. लखन बोलायचं चाळीस रुपये, एक्केचाळीस, बे पाच गोण्यात एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस रुपये मांडा एक.
अरे वा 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 वा, खाणार ऐकून हे नंबर एक. बोला भुईमुग. ए लखन भारी गोणी, एकच नंबर एक गोणी. ओ धरंदले धरंदले भुईमुग. तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये. बोलेच भाऊ. छत्तीस रुपये स- माल भारी. छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस रुपये. आणि सर मांडा. बोला, चार गोण्या बोला. अहो, चार गोण्या बोला एवढ्या, पाच गोण्या. तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये. बोला भाऊ. छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये मांडा. एक नरंदले मांडा.
एक राहिली एक. कोणती? वीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये काळेबाई, पंचवीस. अजून घे पंचवीस, सव्वीस, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सव्वीस, सव्वीस रुपये किलो खाडेबाई उचल पटकन. सात रुपये किलो, सहा रुपये किलो, सात रुपये किलो, आठ रुपये किलो, आठ पुढे काय पटकन. आठ रुपये, नऊ रुपये किलो, अकरा, अकरा रुपये किलो, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये किलो, पंधरा, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो. बोला तुला पंधरा नाही, पंधरा रुपये किलो, पंधरा, पंधरा रुपये. चला कैलास, पंधरा, पंधरा रुपये किलो, पंधरा. भारी माल आहे. पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा, वीस मांडा नका आडायला घेण्या देण्याचं काय राव. भगवान राऊत मांड रे एक, भगवान राऊत मांड. दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, वीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस, पंचवीस रुपये किलो. कैलास चौरे हे घोसाळे मला उक्त पन्नास रुपये, वीस रुपये उक्त, वीस, पंचवीस, वीस, पंचवीस, तीस, पंचवीस, चाळीस, पन्नास मांडा रव्याला घोसाळा उक्त. परवड्यामधला घोसाळा पन्नास रुपयाला रवीला उक्त. पंधरा रुपये किलो. कैलास चौरे कोणा सात्या पटकन. तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, अडतीस रुपये. असं काय बोलून बोला सांगा असं. चाळीस रुपये परत म्हणजे माहिती नाही. चाळीस रुपये, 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 चाळीस बोलत कोणला चाळीस. एक आले एक बहुमाळी तुम्ही एक प्रदीप, एक पन्नास पन्नास रुपये. बाबा तू गेली का तुला बरोबर? बाबा चला भुईमुग, चला बाबा, चला ना, चला भुईमुग, चला दहा रुपये किलो, दहा रुपये, चला दहा रुपये किलो मामा, दहा रुपये किलो, पंधरा किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा, पंधरा रुपये किलो. बोलायचं कोणला? पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा, पंधरा रुपये किलो, पंधरा, पटापटा का, पंधरा रुपये किलो, पंधरा, पंधरा रुपये किलो आहे का गिरेक? हा, पंधरा रुपये किलो, हा, पंधरा रुपये किलो, पंधरा, सस्ती आहे, पंधरा रुपये किलो. बोलायचं का द्या नाही का? पंधरा, पंधरा, समोर बघून घ्या. पंधरा पंधरा पंधरा. हे बघा, हे बघा काय माल आहे. ती खालची कोणी फुटले तिकडे बघा. हे माल बघा. अठरा, अठरा रुपये किलो, अठरा, वीस रुपये किलो, वीस, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस, वीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस, पंचवीस, तीस रुपये किलो, तीस, एकतीस, एकतीस, हा नको, एकतीस, बत्तीस. चला बाबा पुढे ना. बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, एक्केचाळीस रुपये किलो, एक्केचाळीस रुपये किलो, एक्केचाळीस, एक्केचाळीस. रवी एक वर गाडे मामा दोन.
हा लिंबू बोला. पन्नास रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये. हा आज बोलन त्याला ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, नव्वद रुपये.
नव्वद करा. हा, बरोबर आहे.
नव्वद झाले ना. शंभर रुपये लिंबू. एकशे एक, एकशे एक, एकशे दोन. बोला भाऊ.
मी काय आता जाणार आहे ना.
एकशे दोन, एकशे दोन, एकशे तीन, एकशे तीन, एकशे तीन, एकशे तीन, एकशे तीन.
एक मांडा बोलले ना आता, बोलले ना आता.
तुम्ही दोघी सावध आहेत आणि दोघीचा एक शब्द नाही. तुम्ही दोघी. एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये मांडा. एक तांबोळी कामात हे घ्यायचे तुम्ही रुपये किलो, हे चाळीस रुपये किलो उचला. पंचवीस रुपये सागरला द्या जाऊ.
बत्तीस.
दोन.